माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे. बाप्पा सोडून निघाला, मखर रिकामा झाला. बाप्पा सोडून निघाला आणि मखर रिकामा झाला. वाचून बाबा कसे करमेल मला, बाप्पा वाचून करमेल कसे मला. मखर रिकामा झाला, मखर रिकामा झाला. बाप्पा सोडून निघाले, मखर रिकामा झाला. तुझ्या वाचून बाप्पा कसे करमल रे मला, कसे करमल रे मला. गणपतीची आरती आता गाऊ मी कुणाला, गणपतीची आरती मी आता गाऊ रे कुणाला. बाबा सोडून निघाला, मखर रिकामा झाला. बाप्पा सोडून निघाला, मखर रिकामा झाला. तुझ्या वाचून बाप्पा करमेल कसा मला, तुझ्या वाचून बाप्पा मला करमेल कसं. उकडीचे मोदक आता भरवू रे मी कुणाला, उकडीचे मोदक आता मी भरवू रे कुणाला. बाबा सोडून निघाले, मखर रिकामा झाला. बाबा सोडून निघाले, मखर रिकामा झाला. तुझ्या वाचून करमेल कसे मला, तुझ्या वाचून करमेल कसे मला. माझा मखर रिकामा झाला, माझा मखर रिकामा झाला. बाप्पा सोडून निघाले आम्हाला, मखर रिकामा झाला. बाप्पा सोडून निघाले आम्हाला, मखर रिकामा झाला. दुर्वा जास्वंत हार मी घालू कुणाला, दुर्वा जास्वंत हार मी घालू कुणाला. बाप्पा निघाला, मखर रिकामा झाला. बाप्पा निघाला, मखर रिकामा झाला. तुझ्या वाचून करमेल कसे मला, तुझ्या वाचून करमेल कसे मला. मखर रिकामा झाला, बाबा सोडून निघाला, मखर रिकामा झाला. सकाळ संध्याकाळ आरती गाऊ मी कुणाला, सकाळ संध्याकाळ आरती गाऊ मी कुणाला. बाप्पा सोडून निघाला, बाप्पा सोडून निघाला. मखर रिकामा झाला आणि बाप्पा सोडून निघाला. तुझ्या वाचून बाप्पा कसे करमेल मला, मखर रिकामा झाला. बाप्पा सोडून निघाला, मखर रिकामा झाला. तुझ्या वाचून बाप्पा कसे करमेल मला, मखर रिकामा झाला, मखर रिकामा झाला, मखर रिकामा झाला. श्री गणेशाय.